बाकी काय सांगा, बाकी काय सूचना असतील तर सांगा.
एवढं दिलंय की तुम्ही आधी दिलंय, ते दिलंय, पुढे ते वर दिलंय.
ह्या गोष्टीचं संपूर्ण मतदान ते कसल्याही परिस्थितीत तुम्हाला होईल, सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो.
बस.
मी या ग्रुपमध्ये मागे.
आणि ह्या लोकांच्या वतीनं कार्यक्रमाचं नियोजन नसताना सुद्धा साहेबांच्याकडे रात्री आम्ही 12:30 वाजता गेलो, पण त्यांनी आमच्या भक्तवडी गावचा मान ठेवला आणि काही न बोलता एका मिनिटात सगळ्यात पहिल्यांदा म्हणले. त्यांना आम्ही आजपर्यंत फोन केला, कधीही मला नाव नाही, कधीही फोन केला की बोला फौजी म्हणतात. त्यातच आम्ही देशाची सेवा केली आम्ही आणि त्यांच्या माध्यमातून आता भक्तवडीची सेवा आणि विकास करणार हेच आम्ही सांगतो आणि त्यांच्याशी ठामपणे उभं राहू. एवढे दोन शब्द बोलतो आणि साहेबांना म्हणतो दोन शब्द तेच बोलतील.
आज सर्व ग्रामस्थांचा आवाज जरा कमी करा. आशीर्वाद आणि पाठिंबा घेण्यासाठी उपस्थित असलेले वकील साहेब, आमचे सर, त्याचबरोबर सर्व प्रमुख कार्यकर्ते, भागातून आलेले सर्व उपस्थित बंधू, खरं म्हटलं तर वस्तुस्थिती आहे. भक्तवाडीमध्ये.
प्रेम करणारे सगळी माणसं होती, त्याला अत्यंत भर पडली. आमचे काही सहकारी माजी सैनिक असतील, बाकीचे सगळे कार्यकर्ते असतील, त्या गावासाठी लढणारे झटणारे होते. त्यांनी मला काल भेटले आणि त्यांनी मला विनंती केली की भक्तवडीला आपण यावं आणि आज मी भक्तवडीला आलो. या रॅलीचं वैशिष्ट्य एवढंच आहे की आमची पूर्वीची आणि आताची मिळून जी ताकद या गावामध्ये झालेली आहे, त्यामुळे भक्तवडी 100% या ठिकाणी प्लस होईल. शेवटी चांगल्याच्या पाठीमागं उभा राहण्याचा विचार आमचे तरुण करतात. या राज्यामध्ये, देशामध्ये आज मला बरं वाटतं की फौजी पण निवडणुका झाल्यानंतर एवढ्याच लोकांनी बोलले की आम्ही आता देश सेवा केली, आता गावाची सेवा, भागाची सेवा करावी. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सैन्य दलामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये अग्निवीर अशा प्रकारची भरती झाली. बोंडच नाव दिलं अग्निवीरचं. सांगितलं 5 आणि 10 वर्षाच्या कालावधीमध्ये तो ट्रेन झाला की त्याला परत दुसरीकडे नोकरी मिळेल. मी कामगार क्षेत्रात काम करतो. सध्या देशामध्ये लोकशाहीचं राज्य चालू आहे. त्या देशात आणि राज्यात सरकारी भरती बंद आहे. त्याचं कारण सांगतो. देशाच्या पंतप्रधानांनी एक गोष्ट सांगितली की आम्ही पेन्शन योजना बंद करणार. मग सैन्य दलातले असो, सरकारी कर्मचारी असो, जेवढे पैसे उत्पन्नातून येतात त्यातले जास्त 30% 40% वरती पैसे हे आम्ही पेन्शन आणि निवृत्त वेतनदारांसाठी करतो. तेवढे 58 ते 60 करू वय, परंतु पुढे भविष्य काळामध्ये पेन्शनच चालू करायचे नाही अशा प्रकारचा त्यांचा निर्णय. मग गेल्या काही वर्षापासून केंद्रात आणि राज्यात भरती बंद झालेली आहे. शासकीय नोकरी करण्यापेक्षा किती जे 10 कॉन्ट्रॅक्टर या असलेल्या सर्व लोकांना शासकीय नोकरी त्या कॉन्ट्रॅक्टर थ्रू किमान वेतन कायद्याखाली त्या ठिकाणी कव्हर केलं जातं. सरकारी भरती झाली तर या सरकारी भरतीमध्ये त्यांना पगार, DA, bonus, निवृत्त वगैरे सगळा, आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये गेलं तर किमान वेतन फक्त बोनस, ग्रॅज्युटी एवढंच फक्त येतं. सरकारचे पैसे वाचल्याचा हा नवीन प्रकार, हा खरा अन्यायकारक आहे. याच्या विरोधामध्ये आम्ही सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर पण म्हणलो. आज या असलेल्या सगळ्या जुन्या पेन्शनच्या बाकीच्या विषयाचा विषय मला एवढाच आहे. काल महाविकास आघाडी पंचसूत्री कार्यक्रम जाहीर केला, त्यामध्ये या राज्यातल्या तरुणांना 2 लाख शासकीय नोकऱ्या लगेच भरती करून त्या तरुणांना रोजगार सरकारी कर्मचारी म्हणून द्यायचा निर्णय.
म्हणून आज मला आनंद आहे की आज या गावामध्ये भक्तवाडीमध्ये सैन्य दलामध्ये बरेच लोक आहेत, उत्तम शेतकरी आहेत. शेतकऱ्यांच्या संदर्भात मी विषय सातत्याने सांगतो. काल पवार साहेबांनी आजच्या सभेमध्ये फक्त शेतकरी आणि महिला वर्ग यांच्याबद्दलचाच उल्लेख केला. आज या देशामध्ये सर्वात जास्त उत्पादन करणारा राज्य कोणता आहे, देश कोणता आहे, तो भारत आहे. काही राष्ट्र असे आहेत, काही देश असे आहेत की त्यांच्याकडं अन्नधान्य उत्पादन होत नाही आहे. मग त्यांना काय करावं लागतं की इतर राष्ट्रातून ते खरेदी करावं लागतं. त्या ठिकाणी दिल्लीमध्ये बसलेली माणसं जी आहे ना मंडळी, ती माणसं पूर्ण व्यापार वृत्तीने काम करतात. 3-4 गोष्टी फक्त सांगेल. या देशामध्ये 2-3 व्यापारी मित्रांना घेऊन या असलेल्या राज्याचा आणि देशाचा कारभार चालवला जातो. मुंबईच्या जागा अदानीला, एअरपोर्टचं काम अदानीला, एअरपोर्ट अदानीच्या ताब्यात, जहाज वाहतूक अदानीच्या ताब्यात, रस्ते वाहतूक अदानीच्या ताब्यात, अख्ख्या देशाला लागणारं अन्नधान्य अदानीच्या ताब्यात. म्हणजे एक तुम्ही लक्षात घेतलं नाही, आज जेमिनीसारखी कंपनी जी सोयाबीनपासून तेल निर्माण करते तिला सूट, शेतकऱ्यांनी सोयाबीनला दर दिला तर आयात केलेलं सोयाबीन घेतलं आणि आपले दर पाडले. विषय असा आहे, हे कळायला आपल्याला फार उशिरा जातं, आपण बघून भावनेत जातात. ते महायुतीवाल्यांनी तर राज्य लुटलं, 2.5 वर्षामध्ये जशी केंद्रात लूट चालू तशी राज्यात लूट करू, बेसुमार लूट केलेली आहे. अक्षरशः इथल्या आमदारांपासून सगळ्या आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या या कारभारामध्ये प्रचंड लूट करण्याचा प्रयत्न या राज्य सरकारने केला. आणि म्हणून केंद्रात आणि राज्यात लुटणारं सरकार आहे. गरिबांचं बोनस नाव दिलं जातं. आम्हाला योजना काय दिल्या बघा, मोफत धान्य, तुम्ही काही करू नका, तुम्हाला 2 टाइम धान्य जमवून देतो, मोफत घर दिलं. त्या 2-3 योजना अशा केल्या की आपण अवलंबून राहायचं सरकारवर, हे धोका आहे. आणि हा धोका हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागलेला आहे. आणि मग या धोक्याच्या विरुद्ध जर आज लढलो नाही तर येणारी पिढी आपल्याला माफ करणार आहे. मला अभिमान आहे, सगळ्या भूलथापा असताना सुद्धा पवार साहेबांच्या पाठीमागे मी निष्ठावंत म्हणून एवढाच राहिलो की मी ज्या लोकांचा प्रतिनिधित्व करतो, मला उघड्या डोळ्याने जर दिसत असेल की अशा प्रकारचा देशात कारभार होत असेल गरजेचं आहे. आणि म्हणून ही लढाई करण्याच्या संदर्भात आपण निर्णय घेतलेला आहे. भक्तवाडीमध्ये मी येतो आणि मला आनंद आहे, या गावाने नेहमी चांगल्याची साथ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही आपण सोडा, परंतु आज माझी ताकद वाढली याचा मला आनंद आहे. ताकद एवढ्यासाठी वाढली की काल आपण काही लोकांनी निर्णय घेतला, मी स्वागत करतो. लढाई माझी एकट्याची नाही, ही लढाई आपल्या सर्वांची आहे. आता 2 दिवस आहे, 3 दिवस आहे, तेच पैसे बाहेर काढतील आणि घराघरामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. माणसांनी ठरवायचं आणि ज्यावेळेला उठावतो ना तेव्हा कोणाचं काही चालत नाही. त्या लोकसभेमध्ये अनेक ठिकाणी बघितलं असेल, इतका पैसा वाटला तरी लोकांनी भल्या भल्यांना घरी पोहोचवला. हा विचार महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि तोच विचार आपल्याला परत उभा करायचा असेल तर 2-3 दिवस आहेत. मी शब्द देतो, कोणालाही असं वाटणार नाही याला जवळ केलं त्याला जवळ केलं. मी ज्यांना शब्द दिलाय त्यांनी थेट माझ्या घरी यायचं आणि संपर्क करायचा आणि काम करायची जबाबदारी माझी असेल. हा शशिकांत शिंदे तुम्हाला शब्द देतो या ठिकाणी. आणि त्यामुळे पाण्याची योजना आपणच केली, रस्ते आपणच केले. म्हणजे इथून तो केंद्रेश्वरचा रस्ता रेवडीपर्यंत आपण केला, सगळं आपण केलं, बंधारे आपण केले. मुलाचा रस्ता होता, प्रॉब्लेम होता, ते रस्ता रुंदीकरण करताना आपल्या लोकांना जायला भेटत नव्हतं, आपण तिथं थांबवलं का आणि ते करण्याचं काम केलेलं आहे. आजही माझ्या काही लोकांच्या चिंचवडपासूनच्या आपल्या लोकांना रेल्वेने अजूनही काही रक्कम दिल्या नव्हत्या, आम्ही स्वतः लक्ष घातलं आणि त्यामध्ये काही लोकांना रक्कम त्यामुळे मिळाली. आणि अजूनही सांगतो, भक्तवडीला शब्द दिलेला आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये कमी पडणार नाही याची जबाबदारी आमची असेल. फक्त एकच ताकदीने करून दाखवूया, 3 दिवसामध्ये एक एक गावामधला माणूस उभा करून हे भक्तवडी 80% ते 90%च्या वरती करण्याचा प्रयत्न करावा आणि तुतारी वाजणारा माणूसच निवडून आणायचा एवढा विषय आपण ठिकाणी करावा. तुम्ही फक्त निवडून द्या, बाकी काय करायचं ते मी बघतो. तरी मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो, आलेल्यांचा मनापासून अभिनंदन आणि स्वागत करतो, जुन्यांचा सुद्धा आभार मानतो, कारण आपण लगेच सगळ्यांनी एकमेकांनी जुळून घेतल्याबद्दल आभार व्यक्त करतो. कारण आमदारांना कसोटी असते, बदल बरोबर का नाही? हा. तो नुसता रड्या आहे. अरे वकील साहेबांनी सांगितलं शिक्का मोठा झाला, सगळे जुने नवे सगळीकडेच एकत्र आलेले आहे, देऊळला झाला, सगळीकडेच झालेलं आहे. आणि काय करतात मग आता जुना फोटो टाकणार, त्यांचा प्रवेश. माणसांनी ठरवलेलं आहे काय त्याला फोटो व्हायरल करायचं करून दे, मतदानातली नावं कमी करून दे, काय करायचं ते करून दे, पण निवडणुकीचा निकाल हा राष्ट्रवादी महाविकास आघाडीचाच लागणार. हा विषय या ठिकाणी सांगतो, आपल्याला आभार व्यक्त करतो. का?